चला, मनीषा कदमताई यांना लग्नाच्या वीस वर्षानंतर
हो. मी लग्नाच्या एकवीस वर्षानंतर.
संतान प्राप्ती झाली. एकवीस वर्ष झाले होते लग्नाला.
दो हा आठ मे दोन हजार चारला लग्न झालं होतं.
अच्छा.
तर वीस वर्ष आम्ही बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतली.
हा हा.
परभणीला घेतली, औरंगाबादला घेतली, दोन हजार दहामध्ये ट्रीटमेंट घेतली होती, तरी त्यांचा काही गुण नाही आला.
हा हा. गुण नाही आला.
त्याच्यामुळे मग आम्ही इकडे अंबडच्या डॉक्टरकडे होतो, ठोसर सराकडं पाठवले.
हा. अच्छा.
तिथे सहा महिने ट्रीटमेंट घेतली, पण तिथे काही इलाज झाला नाही.
हा हा.
त्यांनी नंतर आम्हाला I you I करा इथं पाठवलं पाठक सराकडं, मातोश्री हॉस्पिटलला.
हा हा. हम्म हम्म. हम्म.
सरांचा आम्हाला गुण आला.
I V F कितीदा केलं होतं?
I V F first time.
पहिल्यांदा I V F केलं होतं.
हा, पहिली वेळेसच. त्यामुळे पाठक सराचे आणि मॅडम तुमचे पूर्ण स्टाफचे धन्यवाद.
वीस वर्षानंतर तुमच्या घरात लक्ष्मी आल्यात.
हा, लक्ष्मी रिद्धी सिद्धी आली, रिद्धी सिद्धी आज गणेश चतुर्थी दिवशी रिद्धी सिद्धी आली आज. हम्म.
खरंच गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर.
हम्म. त्यामुळे पुन्हा परत एकदा धन्यवाद तुमच्या स्टाफचं.
अभिनंदन.